बातमी महत्त्वाची भाजप संदर्भात. लोकसभा निवडणुकीत राज्यात 45 जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपनं ठेवलंय आणि त्यासाठी भाजपची रणनीती ठरल्याची माहिती समोर येते. राज्यातले काही मंत्री आणि मोठ्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये भाजपनं केंद्रीय मंत्र्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. त्याचा खूप मोठा परिणाम निकालात पाहायला मिळाला. तेव्हा अशाच प्रकारची रणनीती राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी भाजप अवलंबणार अशी माहिती आहे. राज्यात नव्या तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची भाजपची रणनीती आहे. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडेंना बीड लोकसभेतून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तर उत्तर मुंबईत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन किंवा केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, या तीन राज्यांमध्ये जिथे आता भाजप जिंकली तिथे केंद्रीय मंत्री आणि खासदारांना विधानसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलेलं होतं. इथे एक वेगळी रणनीती आखली जाते, मोठे चेहरे, मोठी नावं, काय नेमकं?
नक्कीच ज्या पद्धतीने या तीन राज्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि यामध्ये खासदार आणि मंत्री यांना देखील रिंगणात उतरवलं होतं, मात्र महाराष्ट्रामध्ये तसं न होता विधानसभेमध्ये जे आताचे मंत्री आहेत यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाऊ शकतं. उदाहरणार्थ गिरीश महाजन असतील, त्यानंतरून जर बघितलं सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूरमधून आहेत आणि चंद्रपूरची जागा देखील काँग्रेसची रिक्त झालेली आहे, त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांना चंद्रपूरमधून उतरवलं जाऊ शकतं. पुण्यामध्ये देखील एका मंत्र्यांना आहे ते उतरवलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं असेल तर शिंदे गटामध्ये देखील म्हणजे भाजपची रणनीती आहे त्याच पद्धतीने जे आताचे खासदार आहेत त्यापेक्षा नवीन चेहऱ्यांना कशा पद्धतीने संधी देता येईल ते बघावं लागणार आहे. आणि आता सध्या केंद्रामध्ये जे मंत्री आहेत जे राज्यसभेवर आहेत आणि या राज्यसभेच्या मंत्र्यांना देखील तयारी करायला सांगितलेली, त्यामध्ये विशेष करून पियुष गोयल असतील, निर्मला सीतारामन असतील, यांना देखील आहे ती संधी दिली जाऊ शकते. पियुष गोयल यांना उत्तर मुंबई किंवा उत्तर दक्षिण या दोन मतदारपैकी एका मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं आणि सिंधुदुर्ग हा मतदारसंघ आहे आणि
नक्कीच गणेश, अनेक महत्त्वाचे मतदारसंघ असणार आहेत, याबाबत सविस्तर जाणून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.